मौजे असर्जन येथील नागोराव कवाने घर क्रमांक दहा एक एकशे नव्वद यांच्या मालकी व ताब्यातील घरकुलावर त्यांचे बंधू लक्ष्मण देवबाजी कवाने यांनी अनधिकृतपणे कब्जा केला असून खोटे दस्तावेज बनविल्यामुळे निवेदनकर्ते नागोराव कवाने त्यांच्या परिवारासह जिल्हाधिकारी कार्यालय समोर बारा फेब्रुवारीपासून आमरण साखळी उपोषणास बसणार असल्याबाबतचे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आले.
माझं नाव सतीश नागोराव कवाने आहे. मी राहणार आसर्जनचा आहे. माझ्या बाबाने एकोणनव्वदपैकी गट क्रमांक दोन प्लाट घेतले होते. त्याच्यावरचे दोन्ही बी त- खोट्या रस्त्या करून आमच्या चुलत्यानं लक्ष्मण देवबा कवाने यांनी, माझ्या बाबा अनपढ आहेत या- याचा ग गैरफायदा घेऊन त्याने आम्हाला न सांगता क- माघाऱ्या सगळ्या गोष्टी करून आमचे घरकुल व आमचा प्लाट ग- ग- खोटी रजिस्ट्री करून अ, सातबाऱ्यावर नाव चढवण्यात आले आहेत आणि हे कालावधी तीन वर्षाचा ठेवलेला आहे. अ, एका दिवशी त्यानं सातबाऱ्यावर नाव चढवले आहेत. आज रोजी आमचं घरकुल आमच्या बाबानं स्वतः बांधलेले तीन खोल्या आर सी सीच्या संडास बाथरूम हा ते अ, सोडायला अ, नकार देत आहेत आणि आम्हाला नाही का धमक्या देत आहेत जीवे मारण्याच्या. नांदेडमध्ये आले तर तुमचे हातपाय मोडून टाकील. गुंड्यांना त्यांनी पैसे देऊन आम्हाला जीवे मारण्याच्या धमक्या देत आहेत. असे आम्ही अर्ज इकडं तिकडं दे दे- दिला तर माझ्या खूप मोठ्या ओळखी आहेत. अ, मी कुठं बी तुझा अर्ज चालू देणार नाही अशा काही. या संदर्भात निवेदन आम्ही कलेक्टर ऑफिस, अ, तहसीलदार साहेब, अ, अ, महानगरपालिका सिडको, महानगरपालिका नांदेड, एस पी ऑफिस, आम आमची मागणी नाही जर पूर्ण झाली तर आम्ही अमर उपोषणासाठी साखळी अ, साखळी उपोषण करणार आहे अ, जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर.